दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
श्रीवर्धन तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत बोर्ली हद्दीतील ताराबंदर गावात गेल्या अनेक महिन्यांपासून पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई निर्माण झाली आहे. नियमित पाणी पुरवठा होत नसल्यामुळे महिलांना दीड ते दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या नदी नाल्यांमधून उन्हाच्या भरात पाणी आणावे लागत आहे. यामुळे विशेषतः महिलांना व वृद्धांना मानसिक व शारीरिक त्रास सहन करावा लागतोय. या गंभीर परिस्थितीचा निषेध म्हणून आज ताराबंदर गावातील महिला व ग्रामस्थांनी एकत्र येत ग्रुप ग्रामपंचायत बोर्ली कार्यालयावर हंडा मोर्चा काढला. मात्र यावेळी ग्रामपंचायतीच्या सरपंच सपना जाय पाटील व ग्रामसेवक अनुपस्थित होते. सरपंचांना दूरध्वनीद्वारे संपर्क साधला असता त्यांनी भेटण्यास टाळाटाळ केली. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. दरवर्षी राज्य सरकार, केंद्र सरकार तसेच विविध योजनांतून ग्रामपंचायतीकडे लाखो रुपयांचा निधी येतो. मात्र हा निधी प्रत्यक्षात पिण्याच्या पाण्याच्या सुविधांवर खर्च होत नाही. याशिवाय ताराबंदर गावच्या आजूबाजूला असलेल्या काही धनदांडगे व्यक्तींच्या मालकीच्या रिसॉर्ट्स व हॉटेल्सना चोवीस तास पाणी पुरवठा उपलब्ध असतो, तर अगदी जवळील गावांमध्ये पिण्याच्या पाण्याचा तीव्र दुष्काळ आहे. यावरून ग्रामस्थांचा आरोप आहे की ग्रामपंचायतीकडून जाणून बुजून ग्रामस्थांना पाण्यापासून वंचित ठेवले जात आहे आणि प्रशासनाने या प्रकाराकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले आहे. प्रशासनाने तात्काळ पिण्याच्या पाण्याची समस्या सोडवावी तसेच संबंधित निधीच्या खर्चाची व पाणी पुरवठ्याची चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी केली आहे. अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. lokshakti live साठी न्यूज ब्युरो, श्रीवर्धन.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.